सुरुवातीला बातमी आहे ती समुद्राच्या उधाणाविषयी. राज्यभरात धुवाधार पाऊस सुरू आहे. मुंबई, कोकणासह विदर्भ, मराठवाड्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. नवी मुंबई आणि ठाण्यातही मुसळधार पाऊस सुरू आहे. दरम्यान थोड्याच वेळात समुद्रांना भरती येणार आहे. मुंबईच्या किनाऱ्यावर मोठ्या लाटा उसळणार आहेत. मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम ते जोरदार पाऊस कोसळण्याचीही शक्यता आहे. दुसरीकडे मुंबईसह रत्नागिरी, रायगड, पालघर, सिंधुदुर्गातील समुद्रांनाही उधाण येणार आहे. त्यामुळे आता पुढचे काही तास राज्यासाठी महत्वाचे आहेत. दरम्यान गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. थोड्याच वेळात समुद्रांना भरती येणार आहे. मुंबई, रत्नागिरी, रायगड, पालघर, सिंधुदुर्गमधील समुद्रांना उधाण येणार आहे. त्यामुळे पुढचे काही तास महाराष्ट्रासाठी महत्वाचे आहेत. त्यामुळेच गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
साधारणपणे डॉपलरनी जी काही माहिती आतापर्यंत आपल्याकडे आली आहे तर मुंबईमध्ये पुढचे 10 ते 12 तास अतिशय पावसाचा तीव्र जोर असण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट देखील मुंबईला मिळालेला आहे. आज आपण सकाळचं सत्र तर नव्हतं, पण दुपारच्या सत्रामध्ये शाळांना सुट्टी दिलेली आहे आणि मंत्रालयात वगैरे देखील आपण हे सांगतोय की दुपारी लवकर 4 वाजेनंतर लोकांना निघून जायची परवानगी जी आहे ती आपण या ठिकाणी देतो आहोत, कारण ही जशी जशी इंटेन्सिटी वाढेल तसं तसं लोकांना किंवा कर्मचाऱ्यांनाही जाण्याकरता अडचणी होतील.
काही वेळातच मुंबईमध्ये भरतीचा इशारा आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सध्या काय स्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्याबरोबर उपस्थित आहेत. देवेंद्र, मुंबईमधल्या पावसाची स्थिती काय? कारण थोड्याच वेळात समुद्राला भरती येण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. काय अधिक माहिती?
बघतोय की काल रात्रीपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. आज सकाळपासून देखील पावसाचा जोर मुंबई शहर असेल, उपनगर असेल या ठिकाणी कायम असलेला पाहायला मिळतोय. दुपारच्या सत्रामध्ये काहीशी पावसाने विश्रांती घेतली असेल तरी आपण बघतोय की काही वेळापासून मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यातच समुद्राला भरती देखील आहे आणि यावेळी मी दादर चौपाटी इथे तिथली दृश्य आपल्याला दाखवतोय. समुद्राला उधाण आलेलं आहे. जी माहिती हवामान खाते असेल किंवा स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे त्यानुसार पुढील 12 तास जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळण्याची शक्यता आहे. समुद्राला देखील भरती आलेली आहे आणि आपण या ठिकाणी बघतोय की समुद्राचं रौद्र रूप जे आहे ते आपल्याला या सगळ्या मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती पाहायला मिळतंय. दादर चौपाटीवरील ही दृश्य आहेत. हवामान खात्याने दिलेल्या सूचनेनुसार किंवा दिलेल्या माहितीनुसार मुंबईमध्ये येत्या काही दिवस अशाच पद्धतीचा मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळणार आहे. आज सकाळपासूनच मुंबई शहर उपनगरात कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईच्या जनजीवनावरती याचा परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. मुंबईतलं जनजीवन जे आहे ते काहीसं विस्कळीत झालं होतं. रस्ते वाहतूक असेल, रेल्वे वाहतूक असेल ती देखील विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, चाकरमानी घरी जाण्याची वेळ आहे. जर पुन्हा एकदा मुसळधार पाऊस कोसळला तर स्वाभाविक आहे मुंबईकरांना जे घरी परतणार आहेत त्यांच्यासमोर अडचणी ज्या आहेत त्या आलेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात.
देवेंद्र, सध्या पावसाचा जोर कसा आहे? कारण मुंबईसाठी पुढचे 2 दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
नक्कीच दुपारच्या सुमारास जो सकाळपासून पाऊस कोसळत होता त्याने काहीशी विश्रांती जी आहे ती घेतलेली आपल्याला पाहायला मिळत होती. अद्याप देखील रिमझिम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो मुंबई कोसळताना पाहायला मिळतोय. दादर परिसरातली ही सगळी आपण दृश्य पाहताय. रिमझिम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो आपल्याला आलेला पाहायला मिळतोय. समुद्राला देखील उधाण आलेला आपण बघतोय. दुपारपासून सकाळी ज्या पद्धतीचं जनजीवन विस्कळीत झालं होतं किंवा अनेक सकल भागामध्ये मुंबईत पाणी साचलं होतं, दुपारनंतर मुंबईचं जनजीवन जे आहे ते काहीसं पूर्व पदावरती आलेलं पाहायला मिळत होतं. सकल भागात पाणी साचलं होतं, मात्र तुर्तास आपण बघतोय की मुंबईत जी आहे ती पावसाची उघडझाप जी आहे ती पाहायला मिळते आणि रिमझिम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो सध्या मुंबईत आपल्याला पाहायला मिळतोय.
धन्यवाद देवेंद्र. असेच संपर्कात राहा आपल्याबरोबर. रायगडमध्ये काय स्थिती आहे जाणून घेणार आहोत, कारण मुंबईसह कोकण किनारपट्टीलाच समुद्राचा उधाण येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे रायगडमध्ये समुद्राजवळ काय स्थिती आहे जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी प्रसाद पाटील आपल्याबरोबर आहेत. प्रसाद, काय सध्या स्थिती आहे?
रायगडमध्ये मागील 4 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. मात्र आज सकाळपासून या पावसाने जे उसंत घेतली नाहीये, सकाळपासून सतत या रायगडमध्ये पूर्ण पाऊस कोसळतोय. त्यामुळे रायगडमधील सर्व नद्या या दुथडी भरून वाहत आहेत. काही नद्या या इशारा पातळीवरती आहेत तर काही पातळींनी धोका पातळी ओलांडली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सावित्री, कुंडलिका आणि काळ नदी या नद्यांनी धोका पातळी ओलांडली आहे आणि या ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसंच जे समुद्र किनाऱ्याची गावं आहेत किंवा खाडीपट्ट्यातील जी काही गावं आहेत त्या गावात संध्याकाळच्या वेळेला आता मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारण 3 ते 4 मीटर पर्यंतची भरती येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणच्या गावांना खाडीपट्ट्यातील असतील किंवा समुद्र किनारे जे गावं आहेत या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे अतिउत्साही पर्यटक आहेत त्यांनी देखील समुद्रावर जाऊ नये असे आवाहन आणि सूचना प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. प्रामुख्याने सांगायचं झालं तर महाड आणि पोलादपूर या परिसरामधून वाहणारी जी सावित्री नदी आहे ही सावित्री नदी ही महाबळेश्वर कडून हरिहरेश्वरच्या समुद्राला मिळते. मात्र समुद्रामध्ये मोठी भरती असल्यास या नदीचं पाणी समुद्रामध्ये जात नाही आणि ते पूर्ण जे नदीचं पाणी आहे ते महाड आणि पोलादपूरमध्ये फिरतं. त्यामुळे महाड आणि पोलादपूरमध्ये मोठ्या पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हेमली.
प्रसाद, सध्या तुम्ही कुठे उभे आहात? कारण तुमच्या मागे प्रचंड पाणी वेगानं वाहताना दिसत आहे, ती दृश्य जरा दाखवा.
येस, आपण या ठिकाणी आहोत, समुद्र किनारी आहोत आणि पाहता की पूर्ण समुद्राने रौद्र रूप घेतलेलं आहे आणि हे पूर्ण या ठिकाणी पाहिलं तर फेसाळलेलं पाणी आहे, मोठ्या लाटा निर्माण झाल्या. आता थोड्याच वेळात या ठिकाणी भरती येऊ शकते आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला पाहावं लागेल की पूरजन्य परिस्थिती निर्माण होते का ते.
नक्की असेच संपर्कात राहा प्रसाद. रत्नागिरीमधली स्थिती आपण पाहणार आहोत. रत्नागिरीमध्ये सुद्धा समुद्राला उधाण येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये सध्या पावसाचा जोर कसा आहे, समुद्राला उधाण आलेलं आहे का, याबाबत माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी आहेत राकेश गुडेकर, आपल्याला माहिती देत आहेत. राकेश, काय सध्या स्थिती आहे रत्नागिरीमध्ये?
हेमाली, आज संपूर्ण दिवसभर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अक्षरशः मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यातच पाऊस आहे आणि त्यातच समुद्र आहे, कारण समुद्राला आज मोठी भरती येईल असा इशारा जो आहे तो हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच समुद्रामध्ये अजस्त्र लाटा ज्या आहेत त्या उसळत आहेत. जवळपास 4 ते 5 मीटर उंचीपेक्षाही जास्त लाटा या समुद्रात उसळत आहेत. त्यामुळे आपण जर एकूण पाहायला गेलं तर सध्या समुद्रकिनारची जी गावं आहेत त्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे नदीकाठची गावं आहेत त्यांना देखील इशारा देण्यात आलेला आहे, कारण अजस्त्र लाटा आहेत त्या अजस्त्र लाटांचा मारा हा किनारपट्टी भागामध्ये होऊ शकतो मोठ्या प्रमाणात. समुद्राला मोठी भरती देखील आहे, त्यामुळे नागरिकांनी सावधानता सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. त्यातच हेमाली, आज संपूर्ण दिवसभर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असल्याने नद्यांच्या पाणी पातळीत देखील कमालीची वाढ झालेली आहे. खेडमधील जगबुडी नदीने सकाळपासूनच धोका पातळी ओलांडलेली आहे. अन्य नद्या देखील पात्र सोडून वाहत आहेत, त्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या नद्यांचं पाणी जे आहे ते लगतच्या शेतीमध्ये असेल, त्याचप्रमाणे बागायती असेल त्यामध्ये घुसलेलं आहे. त्याचप्रमाणे काही प्रमाणात जनजीवन देखील विस्कळीत झालेलं आहे. आणि त्यातच आता एकीकडे मुसळधार पाऊस, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, त्यातच दुसरीकडे समुद्राला मोठं उधाण येईल किंवा मोठी भरती येईल असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या नौका समुद्रात गेलेल्या असतील त्यांनी किनाऱ्यावर परतावं असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. कारण आपण जर पाहायला गेलं तर 2 महिने मासेमारी बंद असते आणि 2 महिन्यानंतर आता काही मासेमारी नौका ज्या आहेत त्या 1 ऑगस्ट पासून सुरू होतात, तर काही नौका या नारळी पौर्णिमेनंतर मासेमारीसाठी समुद्रात जात असतात. त्यामुळे हे जरी परिस्थिती असली तरी सध्या काही नौका या समुद्र किनाऱ्यावरच असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. पण ज्या काही नौका गेल्या असतील त्यांनी किनाऱ्यावर परतावं असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. एकूणच प्रशासन देखील सतर्क आहे आणि नागरिकांना देखील सावधानता सुरक्षितता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. हेमाली,
नक्की राकेश, जसं तुम्ही सांगितलं की अनेक नद्यांनी, रत्नागिरीमध्ये अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आता थोड्याच वेळात समुद्राला उधाणही येणार आहेत. अशा परिस्थितीत सध्या पावसाचा जोर कसा आहे? पावसानं उसंत घेतली आहे की अजूनही मुसळधार पाऊस सुरू आहे?
आज दिवसभरात पावसाने उसंत घेतलेली नाही. दिवसभर पावसाचा जोर जो आहे तो कायम आहे आणि त्याचमुळे आपण जर पाहायला गेलं तर उत्तर रत्नागिरी असेल किंवा दक्षिण रत्नागिरी असेल, सर्व तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे काही ठिकाणी नद्यांच्या पुराचं पाणी जे आहे ते देखील बाजारपेठांमध्ये घुसलेलं आहे. संगमेश्वर मधील गड नदीला पूर आल्यामुळे त्या गड नदीच्या पुराचं पाणी माखजन बाजारपेठेमध्ये घुसलेलं आहे आणि त्यामुळे तेथील 10 ते 12 दुकानदारांना याचा फटका बसलेला आहे. त्याचप्रमाणे याचा मोठा फटका जो आहे या मुसळधार पावसाचा तो संगमेश्वर तालुक्यातील जवळपास शेकडो गावांना बसलेला आहे. कारण तांत्रिक बिघाड झाल्यामुळे 33 केव्हीच्या लाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे कालपासून ही गावं जी आहेत ती अंधारात आहेत. काही वेळापूर्वी लाईट आली होती, मात्र पुन्हा ती लाईट गेलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील महावितरणला मोठा फटका बसलेला पाहायला मिळतोय. खेडमधील जगबुडी नदीने धोका पातळी ओलांडलेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी देखील खेडचं मटन मार्केट परिसर असेल, मच्छी मार्केट परिसर असेल, या ठिकाणी देखील पाणी घुसलेलं होतं. त्याचप्रमाणे इतर भागातही काही ठिकाणी रस्ते देखील बंद झाल्याच्या घटना पाहायला मिळाल्या. त्यातच आंबा घाट देखील आज 3 तास बंद होता, कारण त्या आंबा घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे आंबा घाटात दरड आल्यामुळे जवळपास 3 तास वाहतूक इथली ठप्प होती. 3 तासानंतर वाहतूक सुरळीत सुरू झाली, कारण हा महत्वाचा घाट आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा.
नक्की.
पण एकूणच आपण पाहायला गेलं तर संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे आणि त्यातच आता समुद्राला मोठी भरती किंवा उधाण येईल असं देखील प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
नक्की. नक्कीच थोड्याच वेळात मुंबईसह कोकणामध्ये दर्याला उधाण येणार आहे आणि त्यामुळेच कोकण किनारपट्टीवर नेमकी काय स्थिती आहे हे आमचे प्रतिनिधी आपल्याला सांगतायत. मुंबईहून देवेंद्र कोल्हटकर, तर रायगडवरून प्रसाद पाटील, रत्नागिरीतून राकेश गुडेकर, सिंधुदुर्गमधून आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी आणि पालघरमधून मनोज सातवी आपल्याला या सगळ्या परिस्थितीची, सध्याच्या परिस्थितीची माहिती देत आहेत. सिंधुदुर्गमध्ये सध्या काय घडतंय जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांच्याकडून. गुरुप्रसाद, सिंधुदुर्गमध्ये सध्या काय स्थिती आहे, पावसाचा जोर कसा आहे, काय घडतंय?
हेमाली, नक्कीच बघायचं झालं तर मागील जो 26 जुलै जी घटना घडली होती, ज्या पद्धतीने पाणी भरलं होतं तशा पद्धतीचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सकल भाग आहे त्या ठिकाणी पाणी साचलेलं मिळतंय. ज्या ठिकाणी कुडाळची भंगसाळ नदी आहे ती मात्र दुथडी भरून वाहते. मालवण महामार्गावरील जी नदी आहे ती नदी दुपारी तिने इशारा पाती ओलांडलेली आपण पाहतोय. आणि ज्या समुद्र म्हणजे अगदी बघायचं झालं तर मालवण असेल, विजयदुर्ग असेल, वेंगुर्ला बंदर असेल, या ठिकाणी जर आपण समुद्राकडे पाहिलं तर 4 ते 4.5 फुटाची उंच अशा अजस्त्र लाटा ज्या आहेत त्या लाटा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे फार मोठ्या लाटा तिथे आहेत. मच्छीमारी जे आहेत ते त्यांना सिंधुदुर्गमधून प्रशासनाने त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही होड्या आतमध्ये घेऊन जाऊ नका. ज्या काय होड्या सगळ्या असतील ते एका ठिकाणी काढलेल्या आपण पाहतोय. आणि याचा जो सिंधुदुर्ग जिल्ह्यात अगदी सकाळपासून जो मुसळधार पाऊस जो चालू आहे त्याचा फटका ठिकठिकाणी काही ठिकाणी लागलेला आहे, तो पण आपण पाहतोय. म्हणजे अगदी वैभववाडी सडुरे गाव असेल त्या ठिकाणी जी दरड होती ती दरड थोडीशी कोसळली, मात्र त्या ठिकाणाहून एसटी जात होती, एसटी जात असताना ती दरड अगदी पूर्ण एसटीच्या खाली आली, म्हणजे सुदैवाने अनर्थ टळला. अशा पद्धतीचं या ठिकाणी फार मोठं काय काय ठिकाणी नुकसान झालेलं आपण पाहतोय. हेमाली,
याचा मच्छीमारांना काही फटका, कारण जसं राकेश गुडेकर यांनी सांगितलं की मच्छीमारांना परत समुद्रकिनारी येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्गमध्ये अशी काही परिस्थिती?
नक्कीच हेमाली, ज्या मच्छीमार काही जे आहेत ते छोटे पारंपरिक मच्छीमार आहेत, ते जवळच्या ठिकाणी कुठेतरी मच्छीमार करतात, पण जे मोठे मच्छीमार जे आहेत, पर्सिन आहेत, ते कुठेतरी थांबलेले आपण पाहायला दिसतात. पण जे छोटे मच्छीमार कुठेतरी किनाऱ्याच्या आसपास ज्या काय करतात, छोटी छोटी मच्छीमारी जे करतात त्यांना सुद्धा मात्र सावधानाचा इशारा दिलेला आहे. त्यांना अगदी स्पष्ट सांगितलं गेलं आहे की तुम्ही होड्या घेऊन जाऊ नका, कारण ज्या ठिकाणी आता जे बघतोय त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्या लाटा होतात आणि समुद्राला कधीही केव्हाही कशी भरती येऊ शकते, काही होऊ शकतं, अशा पद्धतीने मात्र बंदर विभागाने त्यांना त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. हेमाली.
नक्कीच असे संपर्कात राहा. आता पालघरमधली नेमकी स्थिती काय ते जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज सातवे तिथे उपस्थित आहेत. मनोज, पालघरमधली स्थिती काय?
हेमाली, पालघर जिल्ह्यामध्ये विशेषतः वसई विरार, नालासोपारा हा जो परिसर आहे, शहरी भाग आहे, या भागामध्ये सकाळपासूनच पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे आणि त्यामुळं या शहरी भागामध्ये काही प्रमाणात पूरस्थिती निर्माण झालेली होती. अनेक जो सखल भाग आहेत त्या सखल भागातले रस्ते जलमय झाले होते आणि काही ठिकाणी सोसायट्यांमध्ये देखील पाणी शिरलं होतं. त्यामुळं बऱ्याच अंशी जनजीवन हे विस्कळीत झालं होतं. मात्र दुपारनंतर पावसाचा जोर कमी झालेला आहे. मात्र हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार उद्याला पालघर जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि यानुसार आपल्या पालघर जिल्ह्याला जो 112 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, या समुद्र किनाऱ्यावर मोठ्या वेगाने वारा वाहून मोठ्या लाटा येण्याची शक्यता आहे, उधाण येण्याची शक्यता आहे. त्यामुळं प्रशासनाने या समुद्र किनाऱ्यावरील गावांना तसेच मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यांच्या ज्या मच्छीमारी नौका आहेत त्या खोल समुद्रात न घेऊन न जाण्याचे सूचना प्रशासनाकडून दिलेल्या आहेत. मात्र <clears throat> सध्या तरी पालघरमधले जे समुद्र किनारे आहेत ते आपल्याला खवळलेले दिसून येत नाहीत. त्यामुळं मच्छीमारांना कुठलाही जरी धोका नसला तरी सतर्कतेच्या या दृष्टिकोनातून, सावधानतेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये ज्या तानसा धरण आहे किंवा वैतरणा धरण आहे, त्या धरणाच्या ज्या नद्या आहेत त्या पालघर जिल्ह्यामधून वाहतात आणि समुद्राला भेटतात आणि या नद्यांना जरी पालघर जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला असला तरी नद्यांना मोठा पूर आलेला नाहीये, कारण धरणातून जे पाण्याचा विसर्ग केला जात होता तो सध्या थांबवण्यात आलेला आहे. त्यामुळं या नद्या आहेत, वैतरणा असेल, सूर्या असेल किंवा तानसा नदी, या सर्व नद्या सध्या स्थिर वाहत आहेत. त्यांनी कुठलीही धोक्याची पातळी गाठलेली नाहीये. त्यामुळं तशी काही धोका पालघर जिल्ह्याला दिसून येत नाही. मात्र प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून ज्या समुद्रकिनारी जे गाव आहेत आणि मच्छीमार आहेत त्यांना सावधानतेचा इशारा दिलेला आहे. कुठल्याही पद्धतीने खोल समुद्रात जाऊ नये आणि जर गरज असली तरच घराबाहेर पडा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. हेमाली.
नक्कीच असे संपर्कात राहा. आपण पुन्हा एकदा मुंबईत काय स्थिती आहे जाणून घेऊया. देवेंद्र कोल्हटकर आपल्याबरोबर उपस्थित आहेत. देवेंद्र, अनेकदा असं पाहायला मिळतं की जेव्हा जेव्हा मुंबईत भरती आलेली असते समुद्राला तेव्हा जर मुसळधार पाऊस झाला तर अनेक सखल भागातल्या पाण्याचा निचरा होणं कठीण होऊन बसतं. त्यामुळे प्रशासनाची मोठी कसोटी लागते. आता सध्या काय स्थिती आहे?
अगदी हेमाली, खरं आहे की जसं आपण सांगितलं की पाऊस असेल, भरती असेल तर मुंबई शहर असेल, उपनगर असेल तिथे पाणी साचतं आणि प्रशासनासमोरच्या, मुंबईकरांच्या समोरच्या अडचणी वाढतात. मात्र एकीकडे आता समुद्राला जरी भरती असली तरी दुसरीकडे आपण बघतोय की अगदी तुरळक स्वरूपाचा पाऊस जो आहे तो मुंबईमध्ये सुरू आहे. पावसाची उघडझाप सुरू आहे. आता सध्या तरी पाऊस जो आहे तो अगदी बंद झालेला आहे. त्यामुळे एकीकडे जरी भरती असली आणि पाऊस नसला तर मग प्रशासनाच्या समोरच्या किंवा मुंबईकरांच्या समोरच्या अडचणी नसणार आहेत. त्यामुळे आपण बघतो की सकाळपासून जो मुंबईमध्ये चांगलाच पावसाची हजेरी होती, जोरदार बॅटिंग सुरू होती. दुपारनंतर काहीसा पाऊस जो आहे तो उघडलेला आहे आणि सध्या अगदी रिमझिम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे काहीसा दिलासा जो आहे तो मुंबईकरांना आहे, कारण ही संध्याकाळची वेळ आहे. अनेक चाकरमानी मुंबईकर जे आहेत ते शहरामध्ये कामाला येत असतात, ते आता परतत असतात आपापल्या घरी. त्यावेळेस मुंबई लोकल जी आहे ती जर कोलमडली पावसामुळे तर प्रवाशांचे मोठे हाल होतात. मात्र सध्या एकीकडे समुद्राला भरती असली तरी दुसरीकडे आपण बघतो की पाऊस उघडलेला आहे. त्यामुळे ही एक दिलासादायक बाब जी आहे ती मुंबईकरांसाठी आहे. मात्र येथे काही दिवस जे आहे ते अशाच पद्धतीचा मुसळधार पाऊस किंवा चांगला पाऊस जो आहे तो मुंबई शहर असेल, उपनगर असेल इथे कोसळणार आहे. आणि त्या दृष्टीने हवामान विभाग असेल किंवा संबंधित प्रशासन असेल त्यांनी मुंबईकरांना सतर्क राहण्याच्या सूचना केलेल्या आहेत. हेमाली.
नक्की मरीन ड्राईव्हवर तुम्ही आता उपस्थित आहात आणि इथं सध्या मुंबईकरांनी तिथे हळूहळू गर्दी करायलाही सुरुवात केलेली आहे. इतर काही तिथे प्रशासनाकडून किंवा काही सुरक्षा रक्षक वगैरे तैनात करण्यात आलेले आहेत मरीन ड्राईव्हवर?
हेमाली, मी आपल्याला सांगतो, मी सध्या दादर चौपाटीवरती आहे आणि दादर चौपाटीवरील दृश्य मी आपल्याला दाखवतोय. पाऊस उघडलेला आहे, समुद्राला भरती आहे. प्रशासनाच्या वतीने मुंबईकरांना काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. मात्र उत्साही मुंबईकर जे असतात ते समुद्र किनाऱ्यावरती आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. तशाच पद्धतीने आपण बघतोय की पाऊस उघडलेला असल्यामुळे समुद्रकिनारी संध्याकाळच्या सुमारास मुंबईकर जे आहेत ते फेरफटका मारायसाठी येत असतात. आज मुसळधार पाऊस कोसळतोय, त्या तुलनेने नेहमीच्या तुलनेने मुंबईकर जे आहेत ते संध्याकाळच्या सुमारास आपल्याला समुद्रकिनारी पाहायला मिळत नाहीयेत. मात्र काही मुंबईकर जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. दादर चौपाटीचा हा सगळा परिसर आहे आणि आपण बघतो की एकीकडे समुद्राला उधाण आलेलं आहे, पाऊस नसलाय, पाऊस नाहीये तरी देखील काही मुंबईकर जे आहेत या समुद्र किनाऱ्यावरती या पावसाचा, समुद्र किनाऱ्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
नक्कीच असेच संपर्कात राहा. रायगडमधली पुन्हा एकदा स्थिती जाणून घेऊया. रायगडमध्ये प्रसाद पाटील आपले प्रतिनिधी आहेत. प्रसाद, रायगडमध्ये जसं तुम्ही माहिती दिलीत की नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, अशा परिस्थितीत प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली जाते, काय सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत, विशेषतः मच्छीमारांसाठी काही सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत का?
हा, मच्छीमारांच्यासाठी विशेष सूचना देण्यात आलेल्या आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारचे समुद्र खोल भागात जाऊ नये, मच्छीमारी करू नये, जोपर्यंत रेड अलर्ट आहे तोपर्यंत मच्छीमारी करू नये असं प्रशासनाच्या वतीने त्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जे दरडग्रस्त गावं आहेत त्या तिथे देखील सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. महाडमध्ये त्या संदर्भात NDRF ची एक टीम तैनात करण्यात आलेली आहे आणि हे संपूर्ण प्रशासन या ठिकाणी दक्ष असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
नक्की रत्नागिरीमधली स्थिती जाणून घेऊया. रत्नागिरीमध्ये राकेश गुडेकर आहेत आपल्याबरोबर. राकेश, रत्नागिरीमध्ये काही छोटी मोठी धरणं सुद्धा ओसंडून भरून वाहू लागल्याची माहिती मिळते आहे, काय सध्या स्थिती आहे?
हेमाली, गेले 4 दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतो आणि त्यामुळे साहजिकच धरणांच्या पाणीसाठ्यातही कमालीची वाढ झालेली आहे. जवळपास 60 ते 70% धरणं जी आहेत ती यापूर्वीच भरलेली होती, मात्र उर्वरित जी धरणं आहेत त्या धरणांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणीसाठा या मुसळधार पावसामुळे आता झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आगामी काळात पाण्याची चिंता जी आहे ती देखील मिटलेली आहे. पण एकूणच जर आपण पाहायला गेलं तर नदी नाले ओसांडून वाहत आहेत, त्याचप्रमाणे छोटे जे काही तलाव आहेत ते देखील ओसांडून वाहत असलेले आपल्याला या मुसळधार पावसामुळे पाहायला मिळतात. सध्या पावसाने मुसळधार पाऊस जरी सकाळपासून पडत असला तरी काही ठिकाणी बाजारपेठांमध्ये देखील पाणी भरण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देखील प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. उद्या देखील जिल्ह्यासाठी रेड अलर्ट आहे आणि त्यामुळे नागरिकांनी सावधानता सुरक्षितता बाळगावी असं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. कारण 4 दिवस पासून पाऊस पडतोय, उद्या देखील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. हेमाली.
नक्कीच सिंधुदुर्गमधली आता माहिती घेऊया. सिंधुदुर्गमध्ये गुरुप्रसाद दळवी आपले प्रतिनिधी आहेत. गुरुप्रसाद, सिंधुदुर्गमध्ये आत्ता पावसाचा जोर ओसरलाय का, कसा आहे आत्ता सध्या पाऊस आणि प्रशासनाकडून आणखीन काय खबरदारी घेतली जाते?
हेमाली, बघायचं तर अगदी सकाळी जो पाऊस होता त्याचप्रमाणे अगदी दुपारपासूनही असाच पाऊस आला ना. आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वेळेलाही पावसाने आपली संततधारा जी कोसळधारा आहे ती अशीच सुरू ठेवलेली आहे. आणि प्रशासनाने मात्र ज्या होड्या आहेत, छोट्या होड्या असतील, पर्सनीन नेट असतील, यांना मात्र खोल समुद्रात तुम्ही जाऊ नका अशा मात्र सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि एवढं असताना देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी जो सकल भाग आहे पूर्ण त्या ठिकाणी मात्र भरपूर पाणी साचलेलं मिळतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढा जरी पाऊस झाला म्हणजे जवळजवळ मला वाटतं काहीतरी 86 मिलीमीटर पाऊस आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेला आहे. आणि असं असताना देखील कोकण रेल्वे आहे ती कोकण रेल्वे मात्र कुठेतरी सुरळीत चालू आहे. मुंबई गोवा महामार्ग आहे तोही अद्याप म्हणजे चांगल्या प्रकारे सुरू झालेला दिसतोय. म्हणजे पावसाचा जरी काही ठिकाणी फटका बसला तरी वाहतूक मात्र कुठेतरी सुरळीत झालेली दिसते. हेमाली,
नक्कीच त्यातल्या त्यात ती दिलासादायक बाब म्हणावी लागेल. पालघरमधली स्थिती जाणून घेऊया. मनोज, पालघरमध्ये शहरी भाग जलमय झाला आहे आपण सकाळपासून पाहतो आहोत, मात्र पालघरमध्ये ग्रामीण भागात पावसाची स्थिती काय आहे?
हेमाली, पालघरच्या ग्रामीण भागात जो पाऊस होता तो सुरुवातीला मोठ्या सरी येऊन जायच्या, त्याच्यानंतर दुपारनंतर हा पावसाचा जोर म्हणजे खूपच ओसरलेला आहे. आता पूर्ण पालघरच्या ग्रामीण भागामध्ये निरभ्र आकाश आहे आणि पावसाचा कुठेही जोर दिसत नाहीये. मात्र शहरी भागात सुरुवातीला सकाळपासून ते साधारण 4 वाजेपर्यंत पावसाने धुवाधार अशी सुरुवात केलेली होती आणि त्यामुळं शहरी भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. सध्या ग्रामीण भागातची आपण जर परिस्थितीचा विचार केला तर ग्रामीण भागात शेतीची कामं झालेली आहेत, रोपणीची कामं जी आहेत ती झालेली आहेत आणि हा जो पाऊस पडतोय हा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे आणि पिकाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळं ग्रामीण भागात जो पाऊस झाला तो कुठल्याही प्रकारचा त्याचा शेतकऱ्यांना असेल किंवा सामान्य नागरिकांना त्रास झालेला नाहीये. मात्र शहरी भागामध्ये पूर्णपणे जनजीवन हे विस्कळीत झालं होतं, नागरिकांना त्याचा मोठा फटका बसल्याचा आपल्याला पाहायला मिळालं.
नक्कीच काही मिनिटांनीच आता मुंबईसह कोकणात दर्याला उधाण येणार आहे, मोठी भरती येणार आहे आणि त्यातच मुसळधार पाऊस सर्वत्र कोसळतो आहे. काही ठिकाणी पावसानं उसंत घेतलेली असली तरी पावसाचा धोका आहेच आणि त्यामुळेच इथली परिस्थिती, कोकण किनारपट्टीवरची परिस्थिती आपण जाणून घेतली. त्यासाठी मुंबईहून आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर, रायगडवरून आमचे प्रतिनिधी प्रसाद पाटील, रत्नागिरीतून आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर, सिंधुदुर्गमधून आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी आणि पालघरहून आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली आहे. या सगळ्यांचे धन्यवाद.